नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या श्री काळूबाई यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान, आई काळूबाई केसरी मैदान, पठारवाडी फाटी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे संपन्न होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती. मैदानाचं प्रथम पारितोषिक फक्त एक लाख रुपये, द्वितीय पारितोषिक एकाहत्तर हजार रुपये. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका bakasur या मैदानासाठी सज्ज झाला आहे. bakasur म्हटलं की चर्चा होते ती पायऱ्याची. मित्रांनो, सध्या मामा नियोजन करतात, मामाच मित्रांनो नियोजन करतात आणि bakasurचा पायरा सध्या समजत नाही, गुपितच असतो. परंतु मित्रांनो, एक अंदाजे आपण पायरा बघायला गेलो तर पठारवाडी गावच्याच नंदीसोबत आपल्याला उद्या bakasur दिसू शकतो. आणि मित्रांनो, नाहीतर मित्रांनो कोणतरी टॉप नंदी असेल, नाहीतर पठारवाडीच्या कोणत्या तरी नंदीसोबत आपल्याला उद्या bakasur दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.